लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधून महायुतीचे उमेदवार म्हणून chhgan bhujbal यांच्या नावाची चर्चा सुरू असतानाच आता एक खळबळजनक प्रकार समोर आलेला आहे. नाशिकमधील भुजबळ फार्मवर रात्रीच्या सुमारास ड्रोन घिरट्या घालत असल्याची भुजबळांच्या कार्यालयातील एका कर्मचाऱ्यानं पोलिसांकडे तक्रार दाखल केलेली आहे. रात्रीच्या वेळी ड्रोनद्वारे भुजबळ फार्म येथे टेहाळणी केल्याची भुजबळ फार्मच्या कार्यालयातील कर्मचाऱ्यानं पोलिसांना माहिती दिली आहे. नाशिक पोलिसांकडून तातडीनं चौकशी सुरू करण्यात आलेली असून पोलिसांकडून भुजबळांच्या निवासस्थानी म्हणजेच भुजबळ फार्म येथे पाहणी करत बंदोबस्तात देखील वाढ करण्यात आलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.